दुर्मिळ जातीच्या मांडूळ जातीच्या सरपटणाऱ्या प्राण्याचा जीव वाचवत सामाजिक कार्यकर्ते संजय कोठारी यांनी वन विभागाकडे सुपूर्द करत पुन्हा एकदा वन्यजीव संरक्षण कायद्याचं पालन करत सामाजिक कार्याबरोबरच आपलं पुण्यकर्म दाखवून दिल्यानं त्यांचं सर्व स्तरातून कौतुक केलं जात आहे.
जामखेड शहरातील जनावरांच्या दवाखान्यासमोरील वीटभट्टीवर कामगार काम करत असताना चार फुटी लांब आणि जाड असे दुर्मिळ जातीचे एक मांडूळ कामगारांना दिसून आले. काही वेळात या घटनेची माहिती सामाजिक कार्यकर्ते संजय कोठारी यांना शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे तालुका अध्यक्ष पांडुराजे भोसले यांच्याकडून मिळाल्याबरोबर सामाजिक कार्यकर्ते संजय कोठारी यांनी प्रथम तहसीलदार माळी वन विभागातील अधिकारी मिसाळ, उबाळे, भोसले, राठोड यांना माहिती देत आपले मित्र महेंद्र क्षीरसागर यांच्यासह घटनास्थळ गाठत काही वेळातच पाहणी करत दोन तोडी मांडूळ असल्याचे निदर्शनास आले. तो एक साप जातीचाच प्रकार असून या मांडुळाची मोठ्या प्रमाणावर तस्करी देखील होत असते. तसेच मांडूळ हा शेतीला उपद्रव देणारे कीटक खात असतो, त्यामुळे त्याला शेतकऱ्यांचा मित्र समजतात. MAHARASHTRAत हा प्राणी सर्वत्र आढळतो. तसेच मांडूळचा प्रजनन कालावधी ऑगस्ट ते सप्टेंबर दरम्यान असतो. तसेच तो निशाचर प्राणी म्हणून ओळखला जातो. तो उंदीर आणि घुशी खातो, त्यामुळे त्यांची संख्या कमी करून शेतीचे उत्पादन वाढण्यास मदत करतो. या सापाविषयी अनेक गैरसमज असल्यामुळे त्याची अकारण हत्या केली जाते, त्यामुळे त्यांची संख्या कमी होत असल्यामुळे एकोणीसशे बहात्तर सालच्या वन्यजीव संरक्षण कायद्यानुसार मांडूळला संरक्षण देण्यात आले आहे. हे मांडूळ प्रवीण मोरे, भाऊ काटकर, बाबासाहेब मेहेत्रे, पप्पू पालकर, लक्ष्मण काटकर यांच्या मदतीने पकडून वन विभागास सुपूर्द करण्यात आले.
आज वीटभट्टी जामखेड येथे अ, दुर्मिळ असा अ, प- मांडूळ प्राणी अ, आपल्याला मिळून आला आहे आणि ते जे अ, इथल्या अ, कंपनीने किंवा इथले जे वीटभट्टीवर जे आहे ते काटकर मोरे यांनी त्याची कसल्याही प्रकारे अ, अ, छेडछाड न करता अ, संजय काकाला फोन केला व काकांनी वन विभागास कळवले व काका आम्ही आता येऊन अ, मांडूळ अ, रेस्क्यू करण्यात आले आहे आणि त्याला सुरक्षित ठिकाणी अ, फॉरेस्टच्या ठिकाणी आम्ही सोडण्यात येणार आहे.
जामखेड तहसीलदार गणेश माळी साहेब आणि उबाळे साहेब यांना चौक स- फोन करून सांगितलेलं आहे आणि हे त्यांच्या आम्ही ताब्यात देत आहोत. त्यांच्या ताब्यात दिल्यानंतर त्याचा पंचनामा होऊन ते त्यांच्या पद्धतीने पाण्यामध्ये सोडणार आहेत.
प्रतिनिधी Nandu Pardeshi, N T V news Marathi, Jamkhed, Ahmednagar.